SANGLI जिल्हा पोलीस दलाकडील वापरात नसणारी निकामी 66 चारचाकी, 105 दुचाकी अशी 171 वाहने आणि इतर साहित्य विक्रीतून शासनास मिळाला 59,68,000 एवढा महसूल. ही विक्री प्रक्रिया नुकतीच पूर्ण करण्यात आली. वाहन विक्रीमुळे अनेक दिवसांपासून ही वाहने असणाऱ्या जागेने मोकळा श्वास घेतला. अप्पर पोलीस महासंचालक दळणवळण आणि परिवहन महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आदेशानुसार पोलीस दलाकडील वापरात नसणारी निकामी पोलीस वाहने आणि साहित्य यांची विक्री करण्याची प्रक्रिया राबवण्यात आली आणि यासाठी केंद्र शासन पुरस्कृत MSTC एजन्सीमार्फत ऑनलाईन पद्धतीने ही प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. SANGLI जिल्हा पोलीस दलातील 15 वर्षांवरील 25 चारचाकी वाहने, 90 दुचाकी वाहने अशी एकूण 115 वाहने स्क्रॅप करण्यासाठी अधिकृत RVSF centre Shri Bhagyalakshmi rolling mill private limited Jalna यांनी उच्चतम बोली लावल्याने त्यांना सदरची वाहने स्क्रॅप करण्याकामी देण्यात आली आहेत. उर्वरित 41 चारचाकी आणि 15 दुचाकी अशी एकूण 56 वाहने आणि इतर निकामी साहित्य उच्चतम बोली लावणाऱ्या बोलीदार यांना देण्यात आली. त्यांच्या विक्रीतून शासनास 59,68,000 एवढा महसूल जमा करण्यात आला. या वाहन विक्रीतून शासनास निधी जमा झालाच, मात्र त्याचवेळी पोलीस मुख्यालयात अनेक दिवसांपासून या वाहनांमुळे अडकलेली जागा मोकळी झाली. या ठिकाणची स्वच्छता केली गेल्यानंतर परिसर कायम स्वच्छ ठेवण्यात येणार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.